जसं राम मंदिराचं झालं ना अयोध्याचं, तसं सगळं हिंदू बांधव एक झाल्यासारखं झाल्याचं, कोणी घाबरत नाही काही नाही.
हम्म. बरं. या लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक सुरू आहे. नांदेड लोकसभेसाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता या निवडणुकीकडे कसे बघते हे जाणून घेण्यासाठी आपण आज Loha तालुक्यातील शेवडी या गावी आलेलो आहोत. शेवडी हे गाव नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये येते. त्याचा तालुका Loha असला तरी हा भाग नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये येतो. आज रामनवमी शेवडीमध्ये आत्ताच रामभक्ताकडून असं कळालं की रामनवमीनिमित्त त्यांनी रॅलीचे आयोजन केलं होतं. तर काय सांगताल, कसं होतं तुमचं रॅलीचे आयोजन?
रॅलीचे आयोजन काय?
काय नाव आहे तुमचं? नाव काय?
राम नामदेव भाऊ बोल.
इकडे इकडे, तुझं नाव सांग, इकडे ना.
एकदम नंबर एक बोल.
काय नाव आहे तुझं?
अशोक पिसाळ नाव.
बस. आज झेंडे बिंडे काढायला लावून तुम्ही काय म्हणजे रॅली काढली काय?
हां, व्यवस्थित झाला कार्यक्रम. हां, रॅली काढली. गेल्या वर्षीच्या परत ह्या वर्षी चांगला झाला कार्यक्रम.
म्हणजे दरवर्षी निघते तुम्हाला.
हां, दरवर्षी निघते.
कशी आहे परंपरा, कुठून चालू करता, कुठं समाप्त होते?
राम मंदिरपासून चालू करता असं पूर्ण बस स्टँडपासून असं गावाला मिरवणूक करून राम मंदिरपाशी थांबवता.
बरं. म्हणजे या वर्षी जेवढ्या जोरात आहे का का अनेक वर्षापासून तुम्ही?
नाही, या वर्षीच थोडं जोरात आहे.
बरं.
अनेक वर्षापासून थोडं मिरवणूक काढत होते, पण एवढे जल्लोषमध्ये काढत नव्हते.
का बरं यावर्षी का जोरात काढली तुम्ही रामनवमीची मिरवणूक?
निकाल लागला नाही.
आता निकाल वगैरे लागला, मंदिर वगैरे लागलं.
मंदिर झाल्यामुळं केली. हां, त्या अगोदर काढत नव्हते मिरवणूक?
नाही, त्या अगोदर नाही, आणि एकी पण नव्हती जास्त गावामध्ये.
बरं.
हां, आता कसं आहे, जसं राम मंदिराचं झालं ना अयोध्याचं, तसं सगळं हिंदू बांधव एक झाल्यासारखं झाल्याचं, कोणी घाबरत नाही काही नाही.
बरं.
हां,
मग आता कशी परिस्थिती आहे गावामध्ये, आता निवडणुका होणार आहे? नाही घाबरत नाही म्हणजे काय, आधी काय होतं?
नाही, परिस्थिती चांगली आहे. आधी म्हणजे घाबरत वगैरे काही नाही, पण असे आधी वगैरे लोक कसे मनाव घेत नव्हते.
बरं.
हां, असा होता कार्यक्रम.
सरकार बीजेपीच आहे ना.
हां.
म्हणजे BJP सरकार चांगलं आहे यामुळं.
हा, चांगला
मग काय परिस्थिती राहील शेवडीमध्ये, कसं राहील?
यामुळं
बीजेपी.
BJP जर पुन्हा एकदा निवडून आली, अजून चांगलं काय होईल.
काय होईल चांगलं म्हणजे?
म्हणजे यावर्षी जसं झालं तसं म्हणजे
थोडं मोकळं मोकळं सांग काय आहे, बिंदास सांग काय.
मोकळं मोकळं बोल,
हां हां.
<laughs>
मोकळं बोल. तिकडे तिकडे ते
यावर्षी जसं झालं याच्याहून जास्त दुपटीनं आपण चांगली करूता रामनवमी जयंती वगैरे.
रामनवमी जयंती मिरवणूक. बरं, म्हणजे हे सरकार जर आलं नाही तर काय बंदी आहे का जयंती काढायला?
हां, नाही नाही, हे सरकार जरा बंदी वगैरे काही नाही, आपण कोणाच्या विरोधी नाही, तसं काही नाही.
हां हां.
पण कसं आहे, BJP जरा थोडं चांगलं आहे.
मतदान आहे की तुला?
हां, मतदान आहे 18+.
किती वय आहे तुझं? 18+. म्हणजे पहिल्यांदा मतदान आहे तुला. आता पहिलं मतदान तू कोणाला टाकणार आहेस?
BJPला टाकणार आहोत.
बरं.
हां,
भारतीय जनता पार्टी.
काय आहे गावामध्ये परिस्थिती?
गावात परिस्थिती काय नाही, चांगली आहे.
याविषयी म्हणजे बीजेपीला अजून काय चांगलं वाटतं तुला पक्षाबद्दल?
BJPला अजून चांगलं काय वाटते की आपण असं हिंदू बांधव, हिंदू बांधव आपण असं चांगलं वाग राहिलो, एकी राहिली, आपला देश पुढच्या पायऱ्याला जाऊ शकतो अजून.
जनतेचा कौल, छगन, जनतेचा कौल
बरोबर.
इलेक्शन बद्दल. हा, त्याला बोला.
काय नाव आहे तुमचं?
नाही नाही नाही, बोल.
तुमचं नाव काय सांगा ना. नाव काय?
पंकज डुबुकर.
मतदान आहे की तुम्हाला?
नाही मतदान.
मतदान नाही. किती वय आहे तुमचं?
25.
मतदान नाव टाकलं नाही?
नाही काय.
कसं काय कडे
माझं गाव शनी आहे. अर्धापूर तालुका.
प्रॉपरचे नाहीत का ते? चेन्नईचे आहे तुम्ही?
शनी शनी
शनी कुठं आहे ते?
शनी पार्टी, अर्धापूर तालुका.
बरं, मग तिकडे बी टाकलं नाही मतदान?
नाही.
टाकून घ्या ना मतदान. म्हणजे लोकशाहीमध्ये मतदानाला फार महत्व आहे. मतदान करायचं आपल्याला आता.
होय तो होय.
हं?
येईल की.
काय म्हणत होता तुम्ही? काय म्हणत होता? हं?
ते तिकडे घ्या माझ्याकडे नका.
काय नाव आहे तुझं? नाव काय सांग की.
नाव सांग, नाव सांग.
मारुती
मारती लुटे.
ते काय करता तुम्ही व्यवसाय?
गाडी चालित हायवा.
कोणती गाडी? हायवा. हायवा म्हणजे वाळूची हायवा का?
नाही, वाळूची नाही हो, माती किती वडत आहे.
का या भागामध्ये वाळूचं खूप मोठं उत्पन्न आहे असं काय?
वाळू कुठं वडाला
हे भाग म्हणजे खूप म्हणजे आता कामधेनू झालेली आहे. जी गंगा आहे आपली, गंगा म्हणजे बेरोजगारांचा रोजगार कामधेनू झाला, बरोबर आहे का?
बराबर बराबर आहे.
कसं आहे बरं, किती पडते तुला? काय पगारवर आहे का ट्रिपवर आहे?
टीएल चालतो ते
मी थंड खाते आता, काही नाही मला, उगाच चालू खाऊन पिऊन उगाच पोटाव.
टेम्परवारी असतं, टेम्परवारी म्हणजे 500 600 करून जातो.
टेम्परवारी. अच्छा अच्छा. तुझं नाव काय आहे?
नाही नाही, खरं सांगायला.
बळीराम लोटे.
बळीराम.
लोटे.
अच्छा, काय करता तुम्ही व्यवसाय?
काय नाही, JCB चालिता.
JCB.
हा.
वाळूवरच गंगेत?
नाही नाही, असं लोकल.
लाजू नका ना, काय त्याच्या या भागात.
नाही, वाळू नाही ना.
अच्छा अच्छा,
शेतीमध्ये कर.
शेतीमध्ये शेतीमध्ये.
शेतीमध्ये एसी JCB चालवायला येते? खूप हार्ड असते ते. कुठं कुठं शिकले?
आपण ह्याला शिकले, आपण गावामध्ये असं दुसरी मशीन होती पहिले.
म्हणजे बघून समजा एकानं दाखवलं तुम्ही शिकले.
हा. हा.
खूप हार्ड राहते ते, म्हणजे भेटत नाही जास्त वर.
हा.
कसं आहे बरं त्याचं आता, कसं घंट्यावर आहे का कसं आहे ते?
आता घंट्यावर चालते ना.
अच्छा.
हा. घंट्यावर चालते या. आता चालूच आहे मशीन. आज रामनवमी आहे, त्याच्याने गेलो नाही मी.
बरं, सुट्टी मारली आज.
सुट्टी मारली आज. हो.
काय वाटतं बरं, आता निवडणूक आहे आपल्या म्हणजे नांदेड लोकसभेची, 26 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. काय शेवडीमध्ये परिस्थिती आहे?
परिस्थिती चांगली आहे. तर आमचं तर एकच आहे की BJP हो.
BJP.
हो.
इथले एक नेते आहेत मनोहर धोंडे म्हणून, इथले स्थानिकचे आहेत, बरोबर आहे?
हा आहे.
ते म्हणजे सध्या त्यांचं काम BJP विरोधात काम आहे. ते स्वतः त्यांनी पार्टी काढलेली आहे आणि ते विधानसभा लढविणार पण होते. काय म्हणजे तुम्हाला काय वाटलं, त्यांनी माघार घेतली चांगलं झालं का काय लढवा पाहिजे होती?
तेवढं काय आम्हाला समजायला नाही.
अच्छा, काय नाव आहे तुझं?
हा.
नाव काय?
अच्छा, अनेक जण आपल्याला पाहून इथं उपस्थित आहेत. काय नाव आहे तुमचं?
संगमनाथ.
अच्छा, काय करता तुम्ही व्यवसाय?
शिल्पकारी मंदिराचं.
शिल्पकार. शिल्पकार म्हणजे आपल्या माळाकोळी प्रसिद्ध आहे पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये. तिथलेच तुम्ही कला शिकला का इथं?
हा, तिथूनच शिकलेले. मामा होते आमचे, मी इथलाच आहे.
तिथूनच प्रॉपर कुठले तुम्ही? म्हणजे माळाकोळीला मामा आहेत का तुमचे?
त्यांच्यामार्फत शिकले मी.
अच्छा, कुठं आहे तुमचं, कुठं काम चालू आहे सध्या आता?
सध्या जळगाव.
जळगाव.
जळगाव, इंदोर.
जळगाव, इंदोर, मध्य प्रदेश. काय बरोबर आहे, आपल्याच माळाकोळीमध्येच हे असं शिल्पकार जन्माला आले म्हणजे काय त्याचं?
पहिलं सोपान काका म्हणून नावाचा व्यक्ती होता, ते बाहेर गावला जाऊन बरेच म्हणजे जवळपास हे 40-50 45 वर्षापूर्वी ते बाहेर गावाला गेलो होते आणि त्यांना ती कला शिकलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
रूपांतरण कला कारागिरीच्या मार्फत ती कला प्रदर्शनमध्ये आली, म्हणजे प्रत्येकाने शिकली गेली आणि जो बिन त्याच्यानं कसं मजुरी पण वाढली गेली आणि लोकांना कामं पण भेटले गेले आणि त्याच मार्फत
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरं, आता तुम्ही मध्य प्रदेश कधी गेलते मध्य प्रदेशला?
मी काल आलो.
काय परिस्थिती आहे मध्य प्रदेशमध्ये आता? निवडणुकी चालू आहे तिथं पण पूर्ण देशामध्ये.
तिकडली परिस्थिती वातावरण तर ठीकच आहे, पण तसं BJPची हवा जास्त आहे.
काय आहे, हवा काय आहे तिकडे मध्य प्रदेशला? बरं,
सनातनी वातावरणच जास्त आहे तिकडल्या एरियामध्ये.
अच्छा. आणि हे आपल्या जळगावला?
जळगावला BJPचं चाललं आहे सध्या चौकट.
BJP.
आता सध्या परिस्थिती जर बघितलं तर ह्या वातावरणानुसार देशाच्या मध्ये परिस्थितीनुसार जर म्हणलं तर सध्या BJPचं फुल फॉर्म चालू आहे सध्या, असं समजायचं.
हां, बरं.
आता निकाल लागल्याच्या नंतर इलेक्शनच्या वोटिंगच्या वेळेस बुथावरती काय होतं, माणसाचं परिवर्तन होऊ शकतं सांगता येत नाही, पण वातावरण तर 99% म्हणजे असं दिसतंय की भगवामय BJPचं वाट, कारण सध्या ती चालू आहे तिसरी लहर, तिसरी लहर आणि मोदी करायला त्या योगानं आणि व्हायला बी त्या योगानं.
हम्म, हम्म. BJPचं. हम्म, हम्म,
आणि तसंच जसं मागच्या काळामध्ये जर बघितलं ना, आता सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं युवा पिढीच्या हिशोबानं तर भरपूर डेव्हलप झालेले आहे.
हम्म.
अशा डेव्हलप झाले की ज्या गोष्टी आम्हाला शक्य नव्हत्या त्या गोष्टी आता शक्य होईल.
डेव्हलप म्हणजे काय बरं, एक पाच कामं
पाच काम म्हणजे कुठले सांगायचे तुम्हाला नेमकं?
कोणी कोणतेही सांगा तुम्हाला ते.
पण तुम्ही विचार करा ना, तुम्हाला आता तुम्ही रिपोर्टवर आहे, तुम्हाला माहीत नाही नेमके कोणते कामं.
नाही <clears throat> नाही, ऐकून घ्या की, म्हणजे तुम्हाला डेव्हलप झालं असं म्हणायचं आहे तर काय झालं डेव्हलप?
हां सांगा.
एक तुम्हाला असं तुमच्या डोक्यात काय येतं डेव्हलप?
सगळ्या सोपा आम्ही सांगून देता, एक पाच कामं सोडून द्या, एकच काम.
हां.
गावोगावी रोड झाले. पहिले रोड होते, आता हे शेवडीचाच आहे, सोनखेड शेवडीचा रोड किती वेळ झाला, आज माझं 30-32 वर्ष वय आहे, त्या काळामध्ये 4 वेळेस रोड झालेला आहे, पण कधीच उपयोगाचा नाही.
हम्म.
रोड झाला का 6 महिन्यामध्ये
या भागाचे आमदार काँग्रेसचे आहेत मोहनांना, त्यांच्या काळात झाला आहे रोड.
त्यांच्या काळात झाला, पण सत्ता तर केंद्रात BJPचं नाव तर तेच आले ना, त्यांच्या काळात झाला काही झालं.
हम्म. राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता करणार.
पण मला ते सोडून द्या, तर हे समजा Loha Nanded हे बी झालं, हा राष्ट्रीय.
बरं, दुसरं राष्ट्रीय महामार्ग समजा. हां,
मेन म्हणजे कसं आहे, मी आहे जास्त बाहेर फिरणारा आणि ज्या हिशोबानं मी पाहतो की जे रोड आहेत, आता आम्ही रेग्युलर बाईकवर फिरता, पहिले ज्या हिशोबानं म्हणजे 2014च्या अगोदर म्हणजे जवळपास 18च्या अगोदरची परिस्थिती रोडची आणि आताची परिस्थिती पाहिलं तर खूप व्यवस्थित झालेली रस्त्यामध्ये.
तर तुम्हाला असं वाटतं की सर जे रस्ते आहेत, हां, बरं, हम्म. म्हणजे रस्त्यामध्ये काम चांगलं झालेलं आहे.
आम्हाला दुसऱ्या गोष्टीचं काही आवश्यकताच नाही.
तरी पण जे रस्ते केलेत, ज्यांना नितीन गडकरी आपण म्हणता, ते रस्ते सडक मंत्री होते, त्यांना पण टक्कर देत आहेत काँग्रेसचे नागपूरमध्ये.
जे रस्ते टक्कर दिली ना दिली काय होणार आहे, जनतेच्या मनावर आहे. जनतेला काम पसंत पडलं तर मतदान करतात, आता काही भागात असं असते की त्यांच्या एरियातला राष्ट्रवादीचा किंवा काँग्रेसचा कुठलाही जरी असला, ते जर कार्यकर्ता असला तर आम्हाला थोडंच करता येतं, मतदान त्यालाच करणार ना.
हम्म.
कारण काम कसं असतं डेव्हलप, जे काम करते त्याला मतदान आहे, ते कुठल्या पक्षाचं आहे काय आहे त्याचा काही लोकांना विशेष नसतो.
हम्म. हम्म.
आणि सध्या आता हे असं झालं की केंद्रामध्ये BJP बसवण्यासाठी सर्वात जास्त आता BJPचं झालेलं आहे. आता ज्यावेळेस राज्याचे इलेक्शन चालू होतं त्यावेळेस मग पक्षवारी वाटलं जाते, त्यावेळेस BJPचंही मतदान फुटलं जाते, असं होणारच नाही. पण सध्या काय झालं आता भारताच्या हिशोबानं बघायला गेलं तर BJPचंच जास्त लोकांच्या मनात आहे.
आपल्याला पाहून अनेक जण इथं उपस्थित आहेत. काय सांगताल, काय नाव आहे तुमचं?
सुरेश पांडुरंग राबवड.
बरं, काय करता आपण व्यवसाय?
शेती.
शेती करता. तुमच्या बाजूला गंगा आहे, शेतीची परिस्थिती चांगली असेल.
काच्या तिकडे डिपू नाहीत नीट, काही लाईट नाही, व्यवस्था नाही तिकडे काही बराबर.
हां,
त्याला बघावं लागते कोणतं.
बरं.
आहे.
नाही तर गंगा आहे म्हणजे शेतीसाठी पाणी सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो.
हो, महत्त्वाचं पाणी आहे, सगळं आहे.
पाणी आहे तुम्हाला, मग शेती तर चांगली असेल ना?
मग की नाही एखादी बार डिपू आमची खराब झाली तर की नाही 10-10 दिवस नाही 15-15 दिवस लाईट लेट होते. मग आमची पीक तवर वाळून गेल्यावर आम्ही काय करावं त्याविषयी?
काय मग याचं कारणीभूत कोण आहे जे?
हे कारणीभूत आता हे राजकारणी लोकच.
बरं, आता तुम्ही गंगा आहे तर ते वाळूचं खूप मोठ्या प्रमाणात हे होतं, शेतकऱ्यांना याचा लाभ मिळतो, या भागातल्या लोकांना रोजगार मिळतो.
नाही, तसा विषय नाही. ते कसं असते गावातले.
नाही, डिपूचं ते तुम्ही जे म्हणाले ना असं, त्याच्यामुळे म्हणालो मी.
नाही, गावातले पुढाकाराने बघावं लागते आणि वरल्याही लोकांना बघावं लागते. सहकार्य सगळ्यांना केलं.
काय बरं शेवडीमध्ये आता वातावरण काय आहे? निवडणूक आहे, 26 तारखेला मतदान करायचं,
वातावरण आता 26 तारखेला मतदान आहे. जे काम करील त्याला मतदान करणार. जे काम करणारे गवाई आता कोणी पुढारी आलंच नाही आमच्या इथे शेवटीच अजून कोणी.
कोण करतंय काम? आलं नाही कोणी.
हां, आल्या काही चर्चा झाल्यावर ते बघूत आपण, ते निर्णय घेऊ.
काय माहित लोक काय माहित यावेळेस म्हणजे कसं आहे?
लोकवेळेस आधी आता केंद्रामध्ये आता लोकसभा निवडणूक आहे, मोदीशिवाय विषय नाही आता.
राहुल गांधी नाही काय? राहुल गांधी नाही? राहुल गांधी.
राहुल गांधीला आता कोण देईल नाही देईल विषय नाही त्याचा, काही असेल त्याचे बी.
आपण शेवडी या गावी आहोत. ग्रामपंचायतीच्या बाजूचा हा भाग आहे. निवांत झाडाखाली गावातले ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत आणि ज्येष्ठ नागरिक म्हणजे खूप अनुभवी माणूस असतो. त्यांच्या पण आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. काय नाव आहे तुमचं?
श्रावण.
अच्छा, काय आराम बसल्या तुम्ही? किती आहे वय तुमचं?
60-65च्या वर.
65च्या वरी आहे.
हो.
खूप अनुभव आहे तुम्हाला, खूप जणांना तुम्ही मतदान केलं. तुमच्या म्हणजे तरुण वयाच्या काळामध्ये काँग्रेसचं जास्त प्रभाव होता. जसं कसं आहे गव्हर्नमेंट आत्ताची चांगली आहे की पहिल्याचा काळ चांगला होता
हां. काय चांगलं, मालाला भाव नाही, काय नाही.
शेतकऱ्यांच्या मालाला?
हां, कुठे 4000 भाव सोयाबीनला, कुई झाले सोयाबीन घरात.
बरं
हां, आता काय खर्चा किती आला काय नाही. आताच्या याला सगळं महाग, खात महाग.
बरं.
बियाणं महाग, मजुरी महाग. आता भाव नाही, आता काय करणार, घरातच आहे तसंच.
कोण आहे याचं कारणीभूत? कोण आहे? शेतीमालाला भाव नाही, काय
काय तेच व्यापारी व्यापारी येतात.
काय आता तुम्ही इथं चर्चा करता, कोणत्या गोष्टीवर चर्चा होते तुमची इथं? तुमचे मित्र, तुमच्या वयातले लोक बसतात.
काय नाही, सध्या काय नाही म्हणतात, ते तंग मामले तर.
आता निवडणूक आहे, 26 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. मतदान करायचं ना?
हां,
काय आहे मग आता, कशी परिस्थिती आहे? कोण सांगते तुम्हाला मतदान करायला, कोणत्या पक्षाला करायचं, कोणत्या माणसाला करायचं, कसं
अजून आलं नाही तर आता काय कवा बघावं.
काय गावामध्ये काय वातावरण?
वातावरण सध्या काही नाही, सध्या भिन्न आहे, काही ऐकण्यात आलं नाही आपल्याला.
काय ऐकण्यात आलं नाही?
हां हां, ते मोठ्या लोकायला आला असेल त्याला ते थोडं आता सांगणार आपल्याला. आपण काय फिरणार काय नाही माहीत नाही.
तुमचं काय ठरलं की नाही?
आमचं आता ठरेल आल्यावर का सांगितले की.
बरं,
हां, सांगल्यावर करेल.
आपण अजून चर्चा करण्याचा बद्दल. काय नाव आहे तुमचं? फार निवांत बसल्या तुम्ही.
आणि निवांत काय का बाबा, काय माझं नाव भीमराव, भीमराव मुळेवा.
काय नाव आहे तुमचं? बरं, कुठं राहता तुम्ही?
तर
इथंच राहता. किती आहे वय तुमचं?
माझं 90 झालं,
90 वय झालं. बाबा बाबा बाबा, तुम्हाला स्वातंत्र्य, जे आपला देश स्वातंत्र्य झाला ते चांगलं कळत असेल तुम्हाला. ते तुम्ही किती 15-20 वर्षाचे?
50-16 वर्षाचा.
काय आठवतं तुम्हाला त्या काळात कसं झालं देश स्वातंत्र्य?
काय रजाकार मग तमक होते
अच्छा, कसं होतं बोल रजाकाराचं?
तेव्हा जमाना अलग होता, निजामचं राजा होतं, आम्ही पाहिलं ऐकलं.
काय परिस्थिती होती, म्हणजे निजाम कसे होते, रजाकार कसा झाला, ते काळ चांगला होता की आजचा काळ चांगला आहे?
हा हा ते कसा आता ते बी होता चांगला आणि हे बी चांगला आहे, कोणताही चांगलाच आहे.
हां, बरं.
तेव्हा होता बी चांगला, आता आहे ते चांगलं.
आपल्या आपल्या गावामध्ये शेवडीमध्ये निजाम काळामध्ये कोण होता प्रमुख, कोण होतं तेवढं आठवत नाही तुम्हाला?
काय ते काय तेवढं आठवना, तेवढं काहीच आठवना
निजाम काळामध्ये खूप जेव्हा फाळणी झाली, लोक इकडचे तिकडे गेले, खूप मारामारी असं झालं, तुम्हाला ते माहिती काय आठवत आहे?
ते नाही, तेवढं काही नाही माहीत.
बरं.
म्हणजे 15-16 वर्षाचे आम्हाला काय.
राहुल गांधी कुटुंबांना कोणाला बघितलं का तुम्ही?
हा
म्हणजे तुम्ही चांगल्या वयामध्ये होता, 90 म्हणजे.
नाही नाही, आम्ही ऐकत गेलो, बघितलं नाही.
हां, बरं.
आम्ही इंदिरा गांधी ऐकत गेलो, संजय गांधी ऐकत गेलो, राजीव गांधी ऐकले, मग बघितलं नाही.
हां, ऐकले. कसे होते शासक, कसे होते ते
आम्ही बघितलंच नाही.
त्यांचं?
शासन त्याचंही चांगलं होतं तेव्हा, तेव्हा त्यावर होतं, त्याचं चांगलं होतं.
हां हां, बरं.
हा
काय माहीत बरं, आता तुम्ही असं बसता, लोक गप्पा मारतात, काय आहे का वातावरणाचा निवडणूक आहे आपल्या इथं?
आहे की निवडणूक आहे,
हां, काय माहीत लोक?
काही म्हणणं आहे आता ते कोण सांगायचं हो आपल्याला?
बरं, तुम्हाला काय जाणवतंय, म्हणजे काय वातावरण शेवडीमध्ये?
हा काय वातावरण कोणी सांगा ना, एकूण एकाला कोणी बोलला ज्याचे त्याला हुशार झाली दुनिया आता.
काय मध्ये मध्ये तुम्ही खूप बोलत होत्या, कार्यकर्ते दिसायला तुम्ही सक्रिय. काय नाव आहे तुमचं?
शिवा फुलजळके.
फुलझडके.
हां.
बरं, काय करता व्यवसाय तुम्ही?
व्यवसाय शेतीमध्ये.
शेती. कुठं आहे शेती?
शेती इकडे आहे कारखान्याकडे.
कारखान्याकडे. काय कशी आहे शेती, चांगली आहे?
बरी आहे, कोरडवाहू.
काय वातावरण परिस्थिती?
वातावरण ह्या बारला BJPचाच कौल आहे.
बरं, का बरं BJP?
किती विरोधात जाऊ द्या, काही राहू द्या, हिंदुत्ववादी त्याच्याशिवाय पर्याय नाही.
कारण कारण
राम मंदिरचा निकाल लागलेला आहे.
बरं, मंदिर झाला त्यांच्या, म्हणजे BJP असल्यामुळेच मंदिर झाला.
हां, त्याच्याशिवाय पर्याय नाही. मोदीजी. हां, मग काँग्रेसनं केलं काय 35 वर्षात केलं, त्यानं 10 वर्षात केलं.
बरं. हां हां.
का केलं असं? हिंदुत्ववादी विचार आहे,
बरं,
बस झालं. आणि आपल्याला काय गरज आहे?
मंदिर झालं तर झालं का चांगलं सगळं?
बस सगळं सुखात.
सुखात आहे सगळं?
आपल्याला रोजमजुरी वाढीली, पहिलं काँग्रेसच्या वेळेस 350 होती, आता 600 झाली.
बरं.
कुठून आली? महागाई वाढली, पर मजुरी वाढली.
सगळं चांगलं आहे समजा.
सगळं सुखी आहे, लेकरं बाळं पिकळं. आपल्याला कोपन फुकट आहे.
हां
एकनाथ शिंदे आलाय, बरं आहे. काय पाहिजे हो तुम्ही सांगा मला.
हां, बरोबर आहे काय?
हां, काय पाहिजे?
काय पाहिजे फुकट कोपला.
हा, बरं काय पाहिजे सांगा बरं तुम्ही.
फुकट आले कोपन. हां हां.
अजून काय पाहिजे तुमच्या मनात?
आता काय ते घरी आणून पैसे देईन काय आपल्याला बाबा?
कोल्हा करावं, आम्ही कोल्हा
नाही, आम्ही हेच जाणून घेण्यासाठी कसं आहे वातावरण हेच.
नाही हो. ऐका,
हां.
घर चांगलं असलं बरं असतं ते.
हा हा,
हां मग
हम्म,
अहो कोणी कोणाचं मन सांगत नाही.
हम्म,
कोणाचं कोणाला टाकावं कोणाला करावं कोणी सांगणार.
हम्म,
बरं तुम्हाला एक सांगू काय, ह्या लोकसभेमध्ये कमळावर येडं मुकही उभा केलं तर निवडू येईल.
हम्म. बरं.
काय म्हणणं आहे तुमचं? हे आमच्या शेवडीवर बोलणार.
हम्म,
आम्ही बी बक्कळ फिरलेले आहे.
हम्म.
मला हे मनसेचं उपजिल्हा प्रमुख पद आहे, नांदेड दक्षिण.
काय मनसेची भूमिका तर काय लय 5 वर्षाला बदलायली मनसे म्हणाले तुम्ही.
नाही ते आमचे राजसाहेबाच्यावर आहे अवलंबून.
आता ते पाठिंबा दिला गेल्या वेळेस त्यांनी लावरे ते क्लिप म्हणून जोरात चालले होते, आता यावेळेस राजसाहेबांना
कुठं ते त्याला पटना गेलं ते लावले क्लिप म्हणतात, पटलं की लावले मग.
आता मग आता समर्थनात आले ते मोदींचे.
हां
75% धनुष्यबाणावर पहिल्यापासून मतदान आहे गावातलं.
बरं,
हां, 75% शेवडी चालणार.
75% धनुष्यबाणावर.
धनुष्यबाणावर आहे की काय बाळासाहेब ठाकरेवर आहे?
नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.
मग उद्धव बाळासाहेब ठाकरे का धनुष्यबाण राहिला नाही आता. आता कसं
आता मग त्याचा कोणता पक्ष येईल त्याचा विषय नाही.
नाही, धनुष्यबाण म्हणलं की चालणार,
आता आतापर्यंत झालेलं आहे ते.
मग आता हे कोणाकडे असं धनुष्यबाण?
आता
कोणीही घेऊ जा.
हां.
या म्हाताऱ्या माणसानं सुद्धा धनुष्यबाणावर मतदान केलेलं आहे आतापर्यंत.
केलंय हे म्हातारं झाले.
विचारा आता आम्ही.
होय, बाणाचे मतदार आहे तुम्ही?
हा,
बाणाला मतदान केल्या?
बाणाला मतदान केलास ना बापू.
कोणाला बी दिलं आम्ही काही सांगणार कोण.
<clears throat> ज्येष्ठ माणसं जे असतात ते खूप म्हणजे अभ्यासू असतात, ते काय त्यांच्या मनात आहे ते सांगत नाहीत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होतात दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक चॅनलला फॉलो करा. हा जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनल जनतेचे मतला सबस्क्राईब करा.